नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार चाकवतची भाजी. त्याच्यासाठी त्यांनी कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये तेल ओतून घेते. तर तेल थोडंसं गरम करून घेते. तेल गरम झालंय, जिरं टाकून घेते. थोडीशी आलं लसूणची पेस्ट आहे. परतून घेते. आता हे लसूण आणि मिरची, हिरवी मिरचीची पेस्ट आहे. आता ही पण परतून घेते जरा. आता टॅमॅटो, त्याच्यात थोडीशी हिंग, थोडीशी हळद. आता हे पण परतून घेते. त्याच्यामध्ये शेंगदाणे, आता हे परतून घेतले. माफ करा, माझ्याकडून थोडासा कॅमेरा हलला. आता ही एकदम बारीक चिरून चाकवतची भाजी घेतलेली आहे मी. स्वच्छ धुवून 5-6 पाण्याने बारीक अगदी चिरून घेतलेली आहे. ती आता सगळे टाकून घेते. आता याला चांगले मिक्स करून घेते. तर थोडीशी मिरची पावडर टाकून घेते मी. आता हिला पण परतून घेते.
आता याला 2 मिनटं वाफवून घेते भाजी चांगली. आता भाजीला चांगली वाफ बसलेली आहे. आता पुन्हा एकदा ह्याला परतून घेते आणि अशी चमच्यानेच मॅश करून घेते. आता इथं मी चणा डाळ शिजवून घेतलेली आहे, ती टाकून घेते. आणि भाजी बरोबर हिला पण अशी मॅश करते. आता हिला शिजत शिजत अशी उलाटणे चमच्यानं मॅश करून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये थोडं पाणी ओतून घेते. आता याच्यात मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आता गॅस मी मध्यम करते आणि भाजीला चांगली शिजून देते. अशा प्रकारे आपली गरगटी भाजी तयार. भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.